घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. साक्री तालुक्यातील देश शिरवाडे येथील तरुणाची हत्या केलेल्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी म्हणून भीम आर्मी धुळेतर्फे दिले निवेदन. पशु चिकित्सा व्यवसायी संघटनेचे तीव्र आंदोलन दिनांक दहा जून पासून होणार म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात आले निवेदन. देश शिरवाडे येथे झालेल्या तरुणाच्या निर्घृण व निर्दयी हत्येची पारदर्शक चौकशी होऊन जे दोषी असतील त्यांच्यावरती मोक्का कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करून खटला जलद गती न्यायालयात चालवून पीडित कुटुंबाला तात्काळ न्याय मिळावा म्हणून भीम आर्मी धुळेतर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील देश शिरवाडे येथे दिनांक आठ चार एकवीस रोजी स्थानिक सराईत गुन्हेगार राहुल पुंजाराम सोनवणे, विशाल देवीदास सोनवणे, गोविंद सोनवणे, प्रकाश सोनवणे, उत्तम सोनवणे या सर्वांनी लाकडी दांडक्याच्या साह्याने देवेंद्र मारू सावळे या धुळ्यातील तरुणाचा अतिशय क्षुल्लक कारणावरून निर्घृण डोक्यावर गंभीर स्वरूपाचे वार करून अमानुषपणे हत्या केली. वरील सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असून या सर्वांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे व न्यायालयात त्वरित खटला चालवून सर्वांना शिक्षा व्हावी म्हणून भीम आर्मीतर्फे माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावेळी निशांत मोरे, धुळे शहराध्यक्ष भीम आर्मी, विश्वास चव्हाण, जितू घोरपडे, प्रताप राजपूत, राहुल भामरे, पंकज गायकवाड, नाना जगदाळे, चेतन देवरे, विनय तिवारी, हर्षल महाजन आदी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
शिरवाडे येथील गावगुंडांनी देवेंद्र साळवे याची निर्घृणपणे हत्या केली होती. सदर दोन महिन्यापासून भीम आर्मीचे शहराध्यक्ष निशांत मोरे हे वारंवार पत्रव्यवहार करून देखील कलेक्टर साहेबांनी किंवा संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी कुठलीही का दखल घेतलेली नाही आणि सदर त्या मारेकऱ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी यासाठी जिल्हाधिकारी साहेबांनी यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. येत्या पंधरा दिवसामध्ये त्यांच्यावर कारवाई न झाली तर भीम आर्मी रस्त्यावर उतरेल आणि होणाऱ्या परिणामास शासन जबाबदार राहील याची गांभीर्याने नोंद घ्यायची आहे. जय भीम.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.